Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने शांतिकुंज वृद्धाश्रम चोकाक यांना जीवनावश्यक वस्तू प्रदान. ऑक्टोबर सेवा सप्ताहानिमित्त आज लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर ने शांतिकुंज वृद्धाश्रम चोकाक, तालुका हातकणंगले या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या जीवनावश्यक वस्तू प्रदान केल्या. या प्रसंगी अध्यक्ष ला डॉक्टर राजाराम अतिग्रे, ला प्राचार्य डॉक्टर सर्जेराव पाटील, ला रजनी अतिग्रे, ला मच्छिंद्रा सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.